ही लक्षणे सांगतात की तुमच्या घरात कुलदेवीचा वास आहे का, कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे का? मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात त्याच्या कुलदेवीचं एक अत्यंत महत्त्वाचं स्थान असतं, कारण कुलदेवी ही फक्त एक देवी नसते तर ती आपल्या संपूर्ण कुळाची रक्षणकर्ती असते. ती आपल्या घराच्या सुखशांतीची आणि समृद्धीची प्रतीक असते आणि ज्या घरामध्ये कुलदेवीची भक्ती मनापासून केली जाते त्या घरामध्ये नेहमी आनंद नांदतो, त्या घरावर देवीचा आशीर्वाद नेहमी राहतो. म्हणूनच आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला नेहमी सांगितलेलं असतं की आपल्या कुलदेवीला कधीही विसरू नका, तिची नियमित सेवा पूजा करा, कारण तीच आपल्या घराची खरी रक्षक असते. आपल्या जीवनात जे काही चांगलं घडतं त्यामागे तिचा आशीर्वाद असतो आणि जेव्हा आपण तिची सेवा विसरतो तेव्हा नकळत आपल्यावर संकटांची छाया पडते. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात अनेक देवींची उपासना केली जाते. प्रत्येक भागात आणि प्रत्येक कुळात वेगवेगळ्या देवींची परंपरा आहे. कुणाच्या कुलदेवी तुळजाभवानी असते, कुणाच्या मोहटादेवी, कुणाच्या रेणुका माता तर कुणाच्या सप्तशृंगी देवी असते, काहींची काळुबाई असते, काहींची नवनाथ माता असते. म्हणजेच प्रत्येक घरात ती देवी वेगळी असते, पण तिचं कार्य एक असतं, आपल्या संततीचं आणि घराण्याचं रक्षण करणं. तिचं अस्तित्व पिढ्यानपिढ्या आपल्या घराशी जोडलेलं असतं. म्हणूनच आपल्या आजी आजोबा आईवडील हे कुलदेवीची पूजा करत असतात आणि ती परंपरा पुढच्या पिढीकडे सोपवतात. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी मोठे यज्ञ किंवा कडक तपश्चर्या करण्याची गरज नसते. ती फक्त आपल्या भावनेची भुकेली असते. ती भक्तीला ओळखते, भक्ताच्या मनातील प्रामाणिक भावना ओळखते आणि त्याच भावनेतून ती प्रसन्न होते. म्हणूनच जेव्हा आपण आपल्या कुलदेवीचा वार येतो तेव्हा आपण त्या दिवशी तिची सेवा करतो, दिवा लावतो, फुलं अर्पण करतो, नैवेद्य दाखवतो आणि देवीचं नामस्मरण करतो. या साध्या भक्तीने ती देवी प्रसन्न होते आणि आपल्या जीवनात आनंदाचा, समाधानाचा वर्षाव करते. जर एखाद्या घरात सतत वादविवाद होत असतील, शांतता नसेल, सतत अडचणी येत असतील, कामांमध्ये अडथळे येत असतील तर हे सर्व संकेत असतात की त्या घराची कुलदेवी नाराज आहे आणि तिला पुन्हा
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
प्रसन्न करण्याची गरज आहे. अशा वेळी त्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन तिची पूजा करणे, तिला ओटी भरून अर्पण करणे, तिच्या चरणी नतमस्तक होणे आणि मनापासून क्षमा मागणे आवश्यक असतं. असं केल्यावर ती देवी पुन्हा प्रसन्न होते आणि घरातील सर्व अडचणी दूर करते. आपल्या कुलदेवीला वर्षातून एकदा तरी भेट देणे आवश्यक असते, कारण जसं आपल्या आईला भेटल्याशिवाय आपल्याला समाधान मिळत नाही तसं कुलदेवीलाही भेटल्याशिवाय आपलं मन शांत राहत नाही. म्हणूनच प्रत्येक वर्षी आपल्या मुलांना लहान बाळांना घेऊन कुलदेवीच्या स्थानाला जायचं आहे, देवीसमोर दिवा लावायचा आहे, ओटी भरायची आहे आणि तिचं नामस्मरण करून मनापासून प्रार्थना करायची आहे की देवी तू आमचं रक्षण कर, आमचं घर आनंदात ठेव, आमच्या कुळाला समृद्धी दे आणि आम्हाला नेहमी तुझ्या कृपेचा लाभ होऊ दे. देवीच्या आशीर्वादाने घरातील अडचणी दूर होतात, नकारात्मक शक्ती दूर पळतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ज्या घरात कुलदेवीचा वास असतो तिथे वाद होत नाहीत, तिथे प्रेम आणि एकोपा नांदतो आणि ज्या घरात कुलदेवीची पूजा विसरली जाते तिथे नकळत संकट येऊ लागतात. म्हणूनच मित्रांनो, कितीही व्यस्त आयुष्य असलं तरी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या स्थानाला भेट द्यायलाच पाहिजे. कुलदेवी आपल्या प्रत्येक मंगल प्रसंगाची साक्षीदार असते. म्हणून जेव्हा घरात लग्न असतं, नवं घर घेतो, गाडी घेतो किंवा कोणतंही नवीन कार्य सुरू करत असतो तेव्हा सर्वप्रथम कुलदेवीचं स्मरण करावं, तिचा आशीर्वाद घ्यावा आणि मगच पुढचं काम सुरू करावं. कारण देवीचं नाव घेतल्याशिवाय कोणतंही शुभ कार्य पूर्णत्वाला जात नाही. देवीच्या आशीर्वादाने प्रत्येक कामात यश मिळतं. ज्या लोकांची कुलदेवी जेजुरीचे खंडोबा असतात त्यांनी वर्षातून एकदा तरी जेजुरीला जायचं आहे आणि तिथं भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत देवीदेवतांचं नामस्मरण करायचं आहे. कारण अशा भक्तीमुळे वाईट शक्ती दूर पळतात आणि आयुष्यातील संकट कमी होतात. मित्रांनो, ज्या घरात कुलदेवी प्रसन्न असते तिथे दरवर्षी काहीतरी चांगलं घडतं, त्या घरातील मुलं प्रगती करतात, घरात सुख नांदतं, आर्थिक स्थैर्य मिळतं आणि नातेवाईकांमध्ये प्रेम वाढतं. कारण कुलदेवीचा आशीर्वाद म्हणजेच शांती, समाधान आणि यशाचा मार्ग. जर एखाद्या घरात सतत कामांमध्ये अडथळे येत असतील तर समजून घ्या की देवी नाराज आहे आणि ती पुन्हा प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. देवीसमोर दिवा लावणे, फुलं अर्पण करणे, तिचं नामस्मरण करणे ही छोटी पण प्रभावी कर्म आहेत. देवी तुमच्या भावनेने प्रभावित होते आणि तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडवते. देवीला फक्त प्रेम, श्रद्धा आणि विश्वासाने स्मरलं की ती नेहमी तुमचं रक्षण करते, तुमच्या कुळाची काळजी घेते आणि तुमचं आयुष्य मंगल करते. म्हणूनच म्हणतात की कुलदेवी प्रसन्न तर सर्व शुभ कार्य साध्य. मित्रांनो, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर देवीचा आशीर्वाद आवश्यक आहे, कारण जिथं कुलदेवीचं नाव घेतलं जातं तिथं नकारात्मकता येऊ शकत नाही, तिथं फक्त आनंद, समृद्धी आणि समाधान नांदतं. म्हणूनच तुम्ही कितीही मोठे झालात, कितीही दूर राहिलात तरी तुमच्या कुलदेवीला विसरू नका. तिचं नाव मनापासून घ्या आणि तिचं रक्षण तुमच्यावर कायम राहील असा विश्वास ठेवा. देवी तुमच्या प्रत्येक संकटात तुमचं मार्गदर्शन करेल, तुमचं रक्षण करेल आणि तुमचे जीवन मंगल करेल. हीच खरी श्रद्धा आणि हीच खरी भक्ती आहे. जय कुलदेवी माता.